कोकणामध्ये समुद्रकिनाऱ्याच्या जवळ एखादी आंब्याची बाग शोधताय तर आजची प्रॉपर्टी ही नक्कीच तुमच्यासाठी. मित्रांनो, आज आपण आलोत आरेवारेच्या अगदी जवळ, आरेवारे समुद्र किनाऱ्यापासून 3 किलोमीटरच्या अंतरात असल्याची आंब्याची बाग पाहायला. जागेचं क्षेत्रफळ आहे 4 एकरचं, अर्थात 4 चौक 16, 160 गुंठ्याचं आणि जबरदस्त वर्गाची जी मोठाली आजची आंब्याची बाग आहे, ज्यातून वर्षाखेरीस तुम्हाला एक 1500 ते 1600 पेटी आंबा, हापूस आंबा हा तुम्हाला हमखास मिळणार आहे. मित्रांनो, प्रॉपर वाडी वस्तीला लागून आहे, डांबरी रस्ता टच आहे, लाईटचं कनेक्शन प्लॉटच्या शेजारी आणि या ठिकाणी पाण्यासाठी तुम्हाला विहीर किंवा बोरवेल याची सोय मात्र नक्कीच करावी लागेल. आपल्या आजच्या हापूस आंब्याच्या बागेमध्ये टोटल 160 मोठाली हापूस आंब्याची कलमं आहेत, जी साधारणपणे 15 वर्ष जुनी आहेत. त्यामुळे उत्पन्न देखील तुम्हाला भरघोस स्वरूपामध्ये या बागेतून तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आरेवारे समुद्रकिनाऱ्यापासून अगदी जवळ असल्या कारणाने तुम्हाला या जागेमध्ये इको रिसॉर्ट, होमस्टे यासारख्या गोष्टी करायच्या असतील तर देखील यासाठी अतिशय उत्तम प्रकारचा प्लॉट हा मी नक्कीच म्हणू शकेन. मित्रांनो, गणपतीपुळे देवस्थान आपल्या या जागेपासून, आपल्या या प्रॉपर्टीपासून एक्झॅक्टली 6 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. राहतीवाडी वस्ती लागून आहे आणि जवळचं मार्केट, जवळची बाजारपेठ मात्र नेवरे आहे, इकडनं मोजून साधारणपणे 5 मिनिटाच्या अंतरावर. रत्नागिरी रेल्वे स्थानक साधारणपणे अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे आणि बस स्टॉप म्हणाल तर मोजून 500 मीटरच्या अंतरावर इथे बस स्टॉप देखील आहे. तुम्हाला जर कोकणामध्ये गणपतीपुळ्याच्या जवळ, आरेवारे समुद्रकिनाऱ्याच्या जवळ एखादी चांगली लागती धरती आंब्याची बाग पाहिजे असेल तर या 4 एकरच्या हापूस आंब्याच्या बागेचा आपण नक्कीच विचार करू शकता. या जागेचं व्हॅल्युएशन जे जागा मालकांनी केलं आहे ते आहे 80 लाख रुपये, अर्थात 20 लाख रुपये एकर, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर वरील नंबरला कॉल करा आणि या जागेची सर्व माहिती जाणून घ्या. आणि अशाच सुंदर कोकणातल्या प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आपल्या kokanvastuला फॉलो देखील करा.